नमस्कार आणि राम राम मंडळी. चला सगळ्यांचे परत एकदा स्वागत आहे चॅनलमध्ये. आणि आज कोणती रेसिपी आहे ती बघूयात. तर आज एक स्वीट डिश आहे जी सगळ्यांच्या घरामध्ये युज्युअली बनवली जाते, तर तीच मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. कसं असतं, किती जरी म्हटलं तरी प्रत्येकाच्या हाताची चव वेगळी आणि प्रत्येकाच्या डिश ही वेगळी असते. सो आज मी बनवणार आहे मस्त असा गोडाचा शिरा. तर चला रेसिपी बघून घेऊयात. हे बघा, कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की थोडा गॅस बारीक करून घ्यायचा आणि याच्यामध्ये की नाही आपण तूप टाकून घेणार आहोत. हे बघा, तूप टाकून घ्यायचं तुमच्या आवडीनुसार. तुम्ही हे तेलामध्ये पण रवा जो आपण शिरा म्हणतो तर तो बनवू शकता. एक चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे. तूप चांगलं वितळून द्यायचं आणि वनस्पती तेलामध्ये पण तुम्ही वनस्पती डालडा जो असतो ना त्याच्यामध्ये पण हा शिरा तुम्ही बनवू शकता. तर तेल गरम झाल्यानंतर रवा जो आहे तो यात टाकून घ्यायचा. मी एक वाटी तुम्हाला ह्याचं माप सांगते, एक मिनटं. हे बघा, म्हणजे एक वाटी जर तुमचा रवा असेल तर तुम्हाला अर्धी वाटी साखर लागणार आहे. जास्त गोड खाणारे एक वाटी साखर एक वाटी रवा हे प्रमाण वापरू शकता आणि तूप पण कमी जास्त करू शकता. तर आता हा जो रवा आहे ह्याला मस्त असं भाजून घ्यायचं एकदम मीडियम गॅसवर. जास्त हाय फ्लेम नाही ठेवायची, नाही तर मग लवकर लवकर जो रवा आहे जळतो आणि मग थोडासा करपट करपट वास येतो. त्यामुळे मग ह्याला छान असं बारीक गॅसवर मस्त आता मी भाजून घेते. आता असा मी छान हा जो रवा आहे तो मस्त असा भाजून घेतला आहे. थोडा आता रंग चेंज व्हायला लागला, थोडंसं एकदम रंग चेंज व्हायला लागला, याला काढून घ्यायचं ताटामध्ये. असं मी काढून घेतलं आहे आणि ह्याला थोडं काढून ठेवायचं डायरेक्ट. म्हणजे कसं आहे, शिरा जो आहे ते करण्याच्या खूप पद्धती आहेत, तर ही एक वेगळी पद्धत आहे. बघू आपण आता, तुम्हाला कळलंच. तर हे बघा, हे खोबरं पण जे आहे ना ते मी असं थोडंसं मोठं मोठं कापून घेतलं आहे. ड्रायफ्रूट्स आहे आणि हे थोडेसे खोबऱ्याचे जे किस आहे तो पण करून घेतलेला आहे आणि हे जे आहे ते विलायची आहे. तर याच्यामधले जे ड्रायफ्रूट्स आहेत ना तर त्याच्या आता आपल्याला थोडंसं तूप टाकून रोस्ट करून घ्यायचे. खरं तर हे जे सुरुवातीलाच करून घ्यायला लागत होतं, पण मी डायरेक्ट रवा टाकला. असो, आता आपण याच्यामध्ये तूप टाकून हे रोस्ट करून घेणार आहोत. फ्राय करून घ्यायचं मस्त. चलो, हे बघा, मी थोडंसं तूप टाकून हे जे आहे ड्रायफ्रूट्स त्याला आता थोडंसं असं फ्राय करून घेते, म्हणजे त्याचा जो क्रिस्पीनेस आहे ना तो लास्टपर्यंत राहतो. हे बघा, मी ताटात काढून घेतले त्याला. आता नेक्स्ट आपण काय करणार आहोत, ही जी कढई आहे याच्यामध्ये जेवढा तुमचा रवा आहे त्याच्या डबल पाणी टाकायचं. पाणी टाकून घेतलंय. यावेळेस गॅस जरा मोठा ठेवायचा जेणेकरून हे पाणी लवकर गरम होतं. आणि आता ह्याच्यात आपण काय काय पदार्थ टाकणार आहोत ते सांगते तुम्हाला. हे जे आपण रोस्ट करून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये विलायची, खोबरं वगैरे किसलेलं हे आपण ह्याच्यामध्ये सगळं टाकून घेणार आहोत. हे बघा, हे मी टाकून घेतलं याच्यामध्ये. आणि ह्या स्टेजला याच्यामध्ये एक बघा, आमच्या घरात जास्त गोड खातात म्हणून मी एक वाटी रवा आहे तर एक वाटी पूर्ण अशी साखर टाकून त्याच्यामध्ये देणार आहे. पिंच ऑफ खाण्याचा कलर टाकायचा ह्याच्यामध्ये, नाहीतर तुम्ही हळद पण टाकू शकता. खूप छान रंग येतो. ऑरेंज कलरचा हा म्हणजे ऑरेंज रंग आहे हा खाण्याचा. एकदम पिंच ऑफ टाकायचा. हे बघा, आता ह्याला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. तर तुम्हाला याची एक टिप सांगते. आता आपण जेव्हा याच्यामध्ये हा जो रवा आहे तो सोडणार तेव्हा ना हे खूप गरम असतं आणि अंगावर शिंतोडे उडण्याची शक्यता असते. त्यामुळे एखादे प्लेटसोबत घ्यायची, रवा टाकला की टाकला झाकण ठेवायचं आणि त्याला थोडंसं वाफून द्यायचं. चलो मी रवा सोडून घेते. आणखीन एक टिप की आता हा जो रंग आला आहे तो गुळासारखा दिसतोय, तर तुम्ही यामध्ये गूळ पण घालू शकता. गुळाचा पण रवा अतिशय मस्त असं चवीला होतो. चलो थोडा गॅस फास्ट ठेवायचा. रवा करण्याची हीच एक मोठी ट्रिक आहे की रवा कधी पण गॅस कधी पण फास्ट ठेवायचा रवा जेव्हा आपण सोडत असतो तेव्हा तो, कारण तो मस्त फुगतो मग. हे बघा, असं उकळत असेल तेव्हाच टाकायचं. हे बघा असं, आणि ह्याला छान असं हलवून घ्यायचं. थोडं हलवायचं, घट्ट व्हायला लागलं आणि थोडंसं असं गरमागरम ते शिंतोडे उडायला लागले की झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, जेवढं तुम्ही फास्ट गॅसवर रवा शिजवाल तेवढा तो मस्त होतो. मी आता मस्त असा हा रवा शिजून घेतलेला आहे, मस्त झाला एकदम. आता मी ह्याचं प्रेझेंटेशन करून घेते. तुम्हाला एक पद्धत दाखवते. आता काय करायचं, हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ना तर ह्याला टाकून घ्यायचं आणि जे मगाशी मी खोबरं किसून ठेवलेलं ना तर ते असं याच्यामध्ये टाकून घ्यायचं. ठीक आहे, तर आता थोडं ह्याच्यातलं खोबरं मी ठेवते. कसं असतं, स्वयंपाक करायचं म्हणलं की तुम्हाला डिशचं प्रेझेंटेशन पण करायला यायला हवं. सो आता तुम्हाला आता ही पद्धत दाखवते मी कसं प्रेझेंट करायचं आहे. हे बघा, ह्याच्यात आता मी शिरा असा भरून घेतला आणि काय करणार आता आपण ह्याला, गरम आहे जरा सांभाळून करायचं.
अशी याला छान अशी पलटी मारून घ्यायची. हे बघा आता हे किती सुंदर दिसते, तुम्हाला जवळनं दाखवते बघा. तर हे आहे असं छान प्रेझेंटेशन. आणि वाटल्यास तुम्हाला याच्यावरनं परत तुम्ही बाजूला वगैरे असं थोडंसं ड्रायफ्रूट्स म्हणा किंवा खोबरं किंवा आणखी सजवायसाठी तुम्ही आणखी खूप छान छान याच्यामध्ये करू शकता. चलो गाईज, अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इतरही रेसिपीज आहेत, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय बाय, धन्यवाद.